नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षमध्ये नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. दिनांक 24 जून 2024 सोमवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार अहमदनगर जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अध्यक्ष माननीय अतर खान यांनी दिनांक 24 जून 2024 सोमवार रोजी खासदार निलेश लंके साहेब व आदरणीय दादाभाऊ कळमकर व माननीय अभिषेक कळमकर तसेच तालुक्याच्या, शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार इतर पदाधिकाऱ्यांची चर्चा करून भिंगार शहराध्यक्ष अल्पसंख्याकपदी तौफिक आसिफ शेख यांची नियुक्ती करण्यात आली. अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष जावेद हबीब, खासदार निलेश लंके साहेब, अहमदनगर अल्पसंख्याक जिल्हा अतर खान यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक भिंगार शहर अध्यक्षपदी तौफिक शेख यांची नियुक्ती करण्यात आली व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माननीय अभिषेक कळमकर, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष माननीय अतर खान, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, शेख वसीम, शेख शहजाद, शेख मोहसिन, शेख शानू, शेख आवेज, शेख हमजा, शेख अनीस आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस पार्टी शरदचंद्र
डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या नगर जिल्ह्याची बैठक आज शासकीय विश्रामगृह येथे पार पडली आणि या नगर जिल्ह्याच्या बैठकी दरम्यान सुरेश शिरसाट यांची आज डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या जिल्हाध्यक्षपदी आम्ही नियुक्ती केलेली आहे.
पक्षामध्ये अहमदनगर भिंगार या गावामध्ये तौफिक शेख यांची नियुक्ती अल्पसंख्याक विभागाच्या शहराध्यक्षपदी करण्यात आलेली आहे. आदरणीय माजी आमदार दादाभाऊ कळमकर महापौर साहेब अभिषेक कळमकर साहेब यांच्या सूचनेनुसार तौफिक भाई यांची नियुक्ती आज झालेली आहे.
आणि आज डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया नगर जिल्ह्यामध्ये नवीन पक्ष म्हणून प्रवेश करत आहे.
त्यांना पुढील कार्यासाठी पूर्ण अल्पसंख्याक अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देतो.
तर.